बातमी amravati च्या राजकारणाची. बंडखोर रमेश बुंदिले यांच्यासाठी नवनीत राणा यांचा प्रचार सध्या सुरू आहे. प्रचारसभेमध्ये अडसूळ पिता पुत्रावर नवनीत राणा यांनी सडकून टीका केली आहे. नऊशे कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप सुद्धा अडसूळ यांच्यावर करण्यात आलाय. अडसूळ पुन्हा नवनीत राणा यांच्या निशाण्यावर आल्याचं चित्र amravati मध्ये बघायला मिळतंय.
जे दुसरे पक्षाचे उमेदवार उभे आहे ना, एकानी पूर्ण बँक डुबवली. सगळ्यांना माहित आहे, पण पार्सलनी माहित आहे ना, जे पार्सल आहे ना मुंबईवरनं आला आता छोटा आणि एक चार फुटे आणि एक दीड फुटिया. अरे माझी सासरवाडी आहे, जेव्हा चौदा मध्ये नवीन होती तेव्हा समजलं नाही राजकारण. आता चोवीस आहे. दहा वर्षामध्ये माझी सासरवाडीला आणि ज्या मतदारसंघाला मी दत्तक घेतलेला आहे त्याला डुबू देणार नाही, त्याला वाचवण्याकरिता नवनीत राणा मैदानात आली आहे.